साल दोन हजार साठ पर्यंत भारत जगातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेला देश असणार आहे. पीई डब्ल्यू रिसर्चच्या अहवालातून ही बाब समोर आली आहे. सध्या मुस्लिम लोकसंख्येच्या बाबतीत इंडोनेशिया पहिल्या क्रमांकावर आहे. पी डब्ल्यू रिसर्चच्या अहवालानुसार भारतात एकूण एकोणीस कोटी अठ्ठेचाळीस लाख मुस्लिम आहेत, जे आपल्या लोकसंख्येच्या चौदा पूर्णांक नऊ टक्के एवढे आहेत. पाकिस्तानमध्ये जवळपास शहाण्णव टक्के म्हणजेच अठरा कोटी चाळीस लाख, तर बांगलादेशमध्ये एक्क्याण्णव टक्के म्हणजे चौदा कोटी चाळीस लाख मुस्लिम राहतात. या तिन्ही देशांच्या तुलनेत भारत पहिल्या क्रमांकावर आहे. मात्र जगाच्या बाबतीत आजच्या घडीला मुस्लिम लोकसंख्येमध्ये इंडोनेशिया अग्रेसर आहे. पी डब्ल्यू रिसर्च सेंटरच्या अंदाजानुसार दोन हजार साठ मध्ये इंडोनेशियामध्ये सुमारे एकोणतीस कोटी नव्वद लाख मुस्लिम असतील. भारतात मुस्लिम लोकसंख्या जास्त वेगानं वाढत असल्यानं भारत इंडोनेशियाला मागे टाकेल. त्या काळात भारतात दोन हजार साठ मध्ये अंदाजे तेहतीस कोटी मुसलमान असतील, म्हणजेच इंडोनेशियापेक्षा पाच कोटी जास्त. भारताच्या संदर्भात बोलायचं झाल्यास राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण अर्थात एन एफ एच एस five नुसार या संदर्भात प्रजनन दर हे मुख्य कारण सांगण्यात आले. प्रजनन दर अर्थात total fertility rate T F R म्हणजेच एखाद्या देशातील किंवा समुदायातील सरासरी प्रत्येक महिला तिच्या आयुष्यात किती मुलांना जन्म देते हे दर्शवणारा आकडा असतो. भारतात मुस्लिम महिलांचा जो प्रजनन दर आहे तो आहे दोन पूर्णांक तीन आणि हिंदू महिलांचा एक पूर्णांक नऊ, म्हणजेच एक मुस्लिम महिला दोन ते दोन पूर्णांक तीन मुलांना जन्म देते आपल्या एका आयुष्यात. दोन हजार साठ पर्यंत जगात कोणते धर्म वाढतील ते पाहूयात. पी डब्ल्यू रिसर्चच्या नुसार दोन हजार साठ पर्यंत मुस्लिम धर्म जगातील सर्वाधिक वेगानं वाढणारा धर्म असेल. मुस्लिम महिलांचा प्रजनन दर जगाच्या तुलनेनं सरासरी दोन पूर्णांक नऊ आहे, जो भारतात दोन पॉईंट तीन आहे. तर हिंदूंचा दोन पॉईंट तीन आहे जगाच्या तुलनेत आणि ख्रिश्चन महिलांचा आहे दोन पॉईंट सहा, सर्वात कमी हिंदूंचा. भारताच्या बाबतीत जगात जे धर्माचं प्रमाण आहे दोन हजार दहा ते दोन हजार साठ, तर ख्रिश्चन सध्या जे आहेत जगात एकतीस टक्के आहेत, दोन हजार साठ मध्ये बत्तीस टक्के असतील. सध्या मुस्लिम जे आहेत ते चोवीस टक्के आहेत, दोन हजार साठ मध्ये ते एकतीस टक्के असतील. आणि हिंदू जे आहेत सध्या पंधरा टक्के आहेत, ते दोन हजार साठ मध्ये चौदा ते पंधरा टक्क्यांच्या दरम्यान असतील जगभरात. दोन हजार साठ पर्यंत भारतात आणि जगातही मुस्लिम लोकसंख्येत वाढ होईल. हिंदूंची संख्या स्थिर राहील पण वाढीचा दर कमी असेल. ख्रिश्चन धर्म जो आहे तो ख्रिश्चन धर्मही वाढेल. विशेषतः आफ्रिकेमध्ये ख्रिश्चन धर्म हा जोरात वाढेल, तिथं सध्या मुस्लिम लोकसंख्या ही जास्त आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.